नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दर शनिवारी गुपचूप लावा इथे एक तेलाचा दिवा, गरिबी निघून जाईल. हिंदू धर्मग्रंथामध्ये पिंपळाचं झाड अतिशय आदरणीय आणि पवित्र मानलं जातं. असं मानलं जातं की या झाडामध्ये भगवान विष्णूंचे वास्तव्य आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने या झाडाला त्याचे स्वतःचे रूप असल्याचे वर्णन केले आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीच्या साडेसातीचा प्रभाव आणि इतर परिणामांपासून मुक्तता मिळते. आणि पूजा पण कशी करावी ते मी तुम्हाला माहिती सांगते. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती सगळी ऐकायला मिळेल. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. शनीचा होणारा त्रास टाळण्यासाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. तुमच्या घराच्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल, पिंपळ वृक्ष असेल, तर प्रत्येक शनिवारी एक छोटासा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरात जे काही लोक असतील, आजारी असतील व्यक्ती, तर त्यांचं आजारपण निघून जाईल आणि घरातील लोकांना दीर्घायुष्य लाभेल. तसेच घरात सुख समृद्धी म्हणजे धन संपदा सुद्धा निर्माण होईल. संपदा म्हणजे काय, तर घर धनधान्याने भरून जाईल. कारण पिंपळाच्या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिदेव वास करतात. इतरही सर्व देवी देवतांच्या पिंपळाच्या वृक्षामध्ये वास असतो. पिंपळाची पूजा केल्याने, शनिवारच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने शनीची दशा त्रासदायक ठरत नाही. शनी दशेचा त्रास कमी होतो. पुरुष आणि महिला सुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतात. मात्र महिलांनी शुद्धता आणि पवित्रता याची काळजी घ्यावी. त्यामुळे मासिक धर्माच्या वेळी पाच दिवसात ही पूजा करणे टाळावे. याशिवाय पिंपळाच्या वृक्षाखाली मलमूत्र विसर्जन करू नये, पिंपळाचं झाड तोडणे या गोष्टी अशुभ असतात. त्यामुळे जीवनात अशुभ आणि नकारात्मक गोष्टी घडू लागतात. आता एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सायंकाळी पिंपळाच्या वृक्षाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील रोगराई आणि आजारपण निघून जाते. आजारपण निघून आपल्या कुटुंबातील जितके सदस्य आहेत, तितके लोक आहेत, त्यांच्या नावाने कलावा या पिंपळाच्या झाडाच्या खोडाला आपल्याला नक्की बांधायचा आहे. कलावा दोरा बांधायचा आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या पानाला स्पर्श करणं, पिंपळाच्या या झाडांना स्पर्श करणं आणि या अशा गोष्टी खूप शुभ फलदायी असतात.
शनिवारच्या दिवशी या पिंपळाच्या पानावरती महादेवाची पिंडी म्हणजे शिवलिंग ठेवायचं, शिवलिंगाला अभिषेक करायचा. असं केल्यास मोठमोठ्या रोगातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी शनिवारच्या दिवशी या पिंपळाच्या पानावर हनुमानाची मूर्ती ठेवून सेंदूर लावायचा. असे केल्याने मोठमोठे संकटातून आपल्याला मुक्ती मिळते. असे उपाय आहेत. याशिवाय शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाला न्यायाची देवता मानतात. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याप्रमाणे शनिदेव कर्मफळ देत असतात अशी मान्यता आहे. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याच प्रकारची कमतरता येत नाही. दुसरीकडे शनी जर एखाद्यावर कोपला तर तो त्याच्या शारीरिक, आर्थिक आणि मानसिक अशा तिन्ही प्रकारे छळ करतो. अशा व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. परंतु अशा संकटाच्या वेळी जर एखाद्या व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यातील शनीशी संबंधित दुःख संपुष्टात येतील. एका संदर्भाद्वारे सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले होते की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरं जावं लागणार नाही. अशा व्यक्तींच्या घरात लक्ष्मी वास करेल आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतील. तर येथे जाणून घेऊया की पिंपळाशी संबंधित काही उपाय आपण नक्की करून पहा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या मुळास स्पर्श करून नमस्कार करावा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची पाच किंवा नऊ प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होतात. कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. श्रीकृष्णाने सांगितले आहे की पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे. शनिदेव भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. जर तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील किंवा यश मिळत नसेल तर दुधामध्ये गूळ आणि पाणी मिसळून मिक्स करून दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला टाकावे, अर्पण करावे. तुमची इच्छा असेल की लगेच पूर्ण होईल आणि तुम्ही हे काम रोज पण करू शकतात, पण शनिवारी आवर्जून करावे. आपली कोई काही इच्छा असेल ती नक्की आपली पूर्ण होईल. तरी माझी माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.